आज संध्याकाळी साडेपाच वाजता कळाशीमध्ये दुर्घटना घडली एक कुगावरून जी कळाशीकड कर करमाळा तालुक्यातून जे कळाशी इंदापूर तालुक्यातलं गाव आहे तिथे जी लॉन्च ही ती होती आणि अचानक खूप मोठा वारा आणि पाऊस ह्या दोन गोष्टी इतका वाऱ्याचा वेग होता की त्या वाऱ्याच्या वेगामुळं ती लाँच बुडाली आणि लॉन्चमध्ये एकंदर सात जण होते त्यामधले जे जाधव कुटुंब इथं एक जाधवांची आमच्या काळाशीची मुलगी तिचा नवरा आणि तिची दोन लहान मुलं असते ती चौघजण एक जो बोट चालवतो तो जो अवघडे म्हणतो फुगावचा आहे तो एक पाचवा आणि डोंगरे कुटुंबातले दोघं जण एक अधिकारी पोलिसात खात्याचे अधिकारी डोंगरेसाहेब आणि त्यांचा भाऊ जे धनंजय डोंगरे कारखान्याचे माजी चेअरमन त्यांचा मुलगा असे ते दोघंजण त्यातले त्यातले डोंगरेसाहेब निघाले असं सहा जण अजून बेपत्ता आहे शोध मोहीम जोरात सुरू आहे सगळीकडे शोध चालू आहे एन डी आर सुद्धा लोकांशी कॉन्टॅक्ट झालेला आहे सगळे अधिकारी शासकीय अधिकारी दोन्ही कारमाळा इंदापूर तालुक्यातले ते मेहनत घेत आहेत ते प्रयत्न त्यांची प्रयत्नाची परकाशा चालू आहे परंतु अजून सहा जणांचा तपासा लागलेला नाही त्यामुळे निश्चित प्रकारे ही आजची घटना ही दुर्दैवी घटना आणि वाऱ्याचा इतका वेग होता आम्ही पण शेजारचे जे पळसदेव गावामध्ये आमचा कार्यक्रम चालू होता की असं वाटलं की ते कार्यालय उडून जातं का इतका वाऱ्याचा वेग तिथं पण शेजारी गावामध्ये होता आणि साधारणतः अजून सहा जण आहेत एन डी एफ एन डी आर एफच्या टीमचं बोलणं झालेलं आहे ती टीम साधारणतः रात्री दहा वाजता पुण्यातून निघते साधारणतः साडेबारा एक वाजता इथं ती टीम पोचल आणि साधारणतः पहाटेपासून परत तपास कार्य सुरू होईल परमेश्वराला एवढीच आपण प्रार्थना करू की त्यातले सहा त्यातले जे काय आहेत ते जीव सुखरूप ते राहावेत हीच खरं तर परमेश्वराला प्रार्थना आहे नाशाशी इंदापूरमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना आज घडलेल्या आम्ही तिथं स्वतः साईटवर सगळे आमचे अधिकारी आम्ही स्वतः सगळे आमचे इथले इथले युवक असतील इथले आमच्या भूवी समाजाचे तरुण त्यांच्या पण बोटीच्या माध्यमातून आम्ही तपास सुरू करतो सगळे युवक कार्यकर्ते असतील या सगळ्यांनीच चांगलं सहकार्य या सर्वांचं सह राहिलेलं आहे आणि शोध मोहीम सुरू आहे